नंदुरबार पोलिसांकडून 55 संशयितांना अटक. नंदुरबार जिल्हा पोलिसांकडून अटक सत्र, 54 संशयितांचा शोध सुरू. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांची माहिती. पोलीस प्रशासनाकडून शांततेचं आवाहन. नंदुरबार शहरात काल दिनांक 19 सप्टेंबर रोजी पत्रा पोलीस चौकी, मच्छी बाजार, माळीवाडा तसेच नवनाथ टेकडी परिसरात दोन गटात तुफान दगडफेक झाली होती. यामध्ये वाहनांचे व दुकान तसेच घरांचे नुकसान झाले आहे. तर 21 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत आणि पोलीस वाहनांचे देखील यामध्ये नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलिसांकडून अटक सत्र सुरू झालं असून या दगडफेकीमध्ये नुकसान करणाऱ्या व्यक्तींना पोलिसांकडून अटक करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्हा पोलिसांनी 55 संशयित व्यक्तींना अटक केली आहे, तर संशयित 54 जण फरार झाले आहेत. त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. तसेच या घटनेत सीसीटीव्हीचा आधार घेऊन संशयित व्यक्तींचा शोध घेण्यात येत आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. तसेच नागरिकांना शांततेचं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केलं आहे. कोणीही आक्षेपार्ह फोटो किंवा व्हिडिओ कोणीही प्रसार माध्यमांवर प्रसारित करू नये, असं आवाहन यावेळी पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. याचे उल्लंघन झाल्यास पोलीस प्रशासनाकडून कार्यवाही करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. हिरालाल मराठे, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.